Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिक्षणाचा पाया भक्कम झाल्यास मुलांच्या उज्ज्वल भवितव्याच्या इमारती गगनाला भिडणार. आमदार संग्राम जगताप. दहावी बारावी बोर्डातील गुणवंत विद्यार्थ्यांचा राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने सत्कार. पी.ए. इनामदार शाळेत हेड गर्ल आणि हेड बॉयची निवड. शिक्षण हा जीवनाचा पाया असून हा पाया भक्कम झाल्यास मुलांच्या उज्ज्वल भवितव्याच्या इमारती गगनाला भिडणार आहेत. शिक्षणाबरोबरच खेळाला प्रोत्साहन देण्याची गरज असून खेळाने मुलांचा शारीरिक विकास होऊन त्यांच्यामध्ये खेळाडू वृत्ती वृद्धिंगत होते. करिअर म्हणजे फक्त शिक्षण नसून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी निर्माण झाल्या आहेत. मुलांना आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्यास प्रोत्साहन देण्याचे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. मुकुंदनगर येथील पी.ए. इनामदार इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25 वर्षासाठी हेड गर्ल आणि हेड बॉयची निवड करण्यात आली. तर राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने दहावी बारावी बोर्डच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार, महासचिव अब्दुल रऊफ खोकर, संस्थेचे चेअरमन अब्दुल रहीम खोकर, इंजिनियर इक्बाल शेख, विकार काझी, शब्बीर अहमद, प्राचार्य फिरोज अली आदींसह पालक उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Principal सरांनी मार्गदर्शन केलं, साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनामध्ये त्यांनी अनेक मुद्दे या शाळेबद्दलचे असतील, शिक्षण क्षेत्राबद्दल असतील, आपल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता काही गोष्टी आपल्या थोडक्यामध्ये आपल्याला त्यांनी मांडण्याचा प्रयत्न आजच्या कार्यक्रमानिमित्तानं केला. खरं तर प्रत्येक शाळा, प्रत्येक कॉलेज हे शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला पुढच्या काळामध्ये कसं काम केलं पाहिजे याच्याबद्दलचं मार्गदर्शन सातत्याने करत असतं. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये, पूर्वीच्या काळामध्ये जसं खरं साहेबांनी आपण जर पाहिलं तर शिक्षण प्रणाली फार सोपी होती. 20-20 वर्ष, 25-25 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये कुठलाही बदल आपल्याला कधी पाहायला मिळत नव्हता. आणि म्हणून एकच शिक्षण प्रणाली ही पिढ्याला पिढ्या चालत होती. मागचा काही इतिहास जर आपण पाहिला 2010-11च्या अगोदरचा, तर शिक्षण प्रणालीमध्ये काही बदल याच्यामध्ये कधी केले नव्हते. पण 2012-13 नंतर असे वेगवेगळे बदल या शिक्षण क्षेत्रामधल्या कार्यप्रणालीमध्ये आपल्याला सातत्याने पाहायला मिळाले. एक पहिला बदल झाला, आपल्याला जर आठवत नसेल तर पूर्वी फक्त प्रत्येक विद्यार्थी पास का नापास हे मार्कशीट यायचं, मग तो पुढच्या वर्गात जाणार का नाही जाणार याचं एक मार्कशीट असायचं. नंतर मग काही घटना अशा घडत गेल्या की कमी मार्क मिळाले, विद्यार्थी नापास झाले तर अनुचित प्रकार आपल्याला ऐकायला मिळायचे, पाहायला मिळायचे, टीव्हीवर आपण ऐकायचो, पेपरमध्ये वाचायचो, शेजारी पाजारी घडायचं, आपल्या शहरात घडायचं, आपल्या तालुक्यात घडायचं, कुठेतरी एखाद्या खेड्यापाड्यात घडायचं. आणि विद्यार्थ्यांची काहीतरी एक वेगळी चुकीची घटना पाहायला मिळाली. अशा वेगवेगळ्या घटना आपल्याला पाहायला मिळाल्या. मग शासनाने निर्णय घेतला आणि शासनाने सांगितलं की 8वी पर्यंत कुठल्याही विद्यार्थ्याला पास नापास करायचं नाही, त्याला फक्त ग्रेडने मार्क द्यायचे, तो विद्यार्थी पुढच्या वर्गात पाठवायचा. मग अभ्यासक्रमामध्ये देखील वेगवेगळे बदल पाहायला मिळायचे. पूर्वी प्रत्येकाचा प्रयत्न असायचा की आपल्याला 10वी झाल्यानंतर ह्या कॉलेजला जायचं, 12वी झाल्यानंतर हे फॅकल्टीमध्ये जायचं, हे शिक्षण घ्यायचं. पण आता तशी परिस्थिती राहिली नाही. आता काय काय फक्त डॉक्युमेंटवर ऍडमिशन घेतात 10वी नंतर आणि मग वेगवेगळे कोर्सेस करतात, त्याच्यात आपलं करिअर घडवतात. आणि म्हणून साहेबांनी तुम्ही जे सांगितलं की आता आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये कमर्शियल रित्या करिअर करता येतं. पूर्वी एखाद्या खेळामध्ये जर एखादा मुलगा खेळत असेल, आई वडील रागवायचे, काय खेळतो, अभ्यास कर, आपल्या शाळेत जा, क्लासला जा आणि फक्त अभ्यास एक अभ्यास कर. पण आता मात्र तुम्ही जर गेले वेगवेगळ्या क्रीडांगणावर गेला, खेळाच्या मैदानावर गेला तर तिथं पालक येतात, ते खेळाचं जे काही त्याचं साहित्य असतं त्याला गाडीवरती घेऊन येतात, त्या मुलाला ग्राउंडवर सोडतात आणि ते खेळाचं साहित्य स्वतः ते आई किंवा वडील त्या विद्यार्थ्यांपर्यंत तिथे मैदानावर नेऊन ठेवतात. म्हणजे आता प्रत्येक आई वडील हा त्या खेळाला आता प्रोत्साहन द्यायला लागला, कारण त्यामध्ये आता करिअर दिसू लागलं. आणि म्हणून करिअर फक्त शिक्षणातच नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर आहे, पण त्याच्या बरोबरीनं हे शिक्षण देखील प्राधान्यक्रमाने आपल्याला घ्यावं लागतं. 10वीचं असेल, 12वीचं असेल किंवा इतर पुढचं शिक्षण असेल, हे देखील त्याच्या बरोबरीने आपल्याला लागतं.
हेड बॉय याची नियुक्तीसाठी जे निवडणूक तुमच्या माध्यमातून आज या ठिकाणी घेण्यात आली, मंचावर उपस्थित असलेले या शहराचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप, पी.ए. इनामदार स्कूलचे चेअरमॅन अब्दुल रहीम साहेब खोकर, अब्दुलजी खोकर, शब्बीर सर, मॉडर्न कन्स्ट्रक्शनचे संचालक व पी.ए. इनामदार स्कूलचे ट्रस्टी इंजिनियर इक्बाल सर आणि उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, खरं तर आज पी.ए. इनामदार ज्याचं पहिले नाव होतं इकरा, इकरा कॅम्पस ज्याला आपण म्हणतो, पवित्र कुराणमध्ये पहिला जे शब्द आलेला आहे ते म्हणजे इकरा, म्हणजे शिका.
मित्रांनो, शिक्षणाचा महत्व आजच्या काळामध्ये किती आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आपण बघू शकतो, पलीकडच्याच आपल्या देशामध्ये, जपान सारख्या देशामध्ये आज मोबाईलचं युग आहे आणि आपल्या देशामध्ये मुलं जेव्हा मोबाईलमध्ये गेम खेळत असतात, एकत्र जमून ज्या ज्या प्रकारे गेम खेळतात, तसं जपानमध्ये आपण जर बघितलं तर याच वयामध्ये, तुमच्याच वयामध्ये ते मुलं एकत्र येऊन स्वतः मोबाईल तयार करतात. उन्हाळ्याचे दिवस आले, आपल्या इकडच्या महिला उन्हाळी पदार्थ तयार करतात. पापड असेल, लोणचं असेल, कुरवंडी असेल, हे सगळा महिला वर्ग एकत्र येऊन उन्हाळ्यामध्ये ते तयार करायचं काम करतात. परंतु जपान सारख्या देशामध्ये तेच महिला एकत्र येऊन पापड, लोणचं वगैरे तयार करत नाही, ते एकत्र येऊन संगणक आणि मोबाईल त्या ठिकाणी तयार करतात.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.